नमस्कार. दोन महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आज आपण बोलणार आहोत, ज्या मुद्द्यांकडे लक्ष दिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की नेमकी इकोसिस्टीम कशी काम करते. काही दिवसापूर्वी ज्येष्ठ नेते शरदराव पवार असं म्हणाले की या राज्यामध्ये मणिपूरसारखी स्थिती तयार होऊ शकते. त्याच्यानंतर लगेच काही दिवसानंतर उद्धवजी असं म्हणाले देवेंद्रजींना उद्देशून की एक तर तू राहशील किंवा मी राहील. त्यानंतर त्यांचे नेहमीचे बाष्कळ प्रवक्ते ते असं बोलले की देवेंद्रजी अनितिमान आहेत. आज ते असं म्हणाले की राहुल गांधींना आणि आम्हाला सगळ्यांना हल्ल्याचा धोका आहे, गुंडांच्या करवी आमच्यावर हल्ला होऊ शकतो. हा झाला क्रमांक एक मुद्दा. हे नेक्सस पुढे कसं जोडलंय बघा. आज राहुलजींचं असं ट्विट आहे, राहुल गांधींचं, लोकसभेतले विरोधी पक्षनेते, की मी चक्रव्यूहासंदर्भामध्ये लोकसभेमध्ये जे भाषण केलं ते भाषण सत्ताधाऱ्यांना आवडलेलं नाही आणि त्यामुळे माझ्यावर ईडीची रेड होऊ शकते. आणि हाच ईडीची रेड होऊ शकते धागा पकडून संजय राऊतांना त्यांचं स्टेटमेंट दिलं. ह्या सगळ्या प्रकरणात तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, राज्याचे गृहमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणून सगळे लोक देवेंद्रजींना टार्गेट करतायत. देवेंद्रजींनाच का टार्गेट केलं जात आहे? याचं नेमकं कारण असं आहे की देवेंद्रजींना बाकी कुठेही नाव ठेवण्यासारखी जागाच नाही. कुठेही देवेंद्रजींना पकडताच येत नाही हे ज्यावेळेस विरोधी पक्षाच्या लक्षात आलं त्यावेळेस आता वेगळ्या पद्धतीनं जाऊन फेक नॅरेटिव्हची एक नवीन स्कीम तयार करून ते देवेंद्रजींवर आणि सरकारवर पण टार्गेट, सरकारवर पण लक्ष करतायत. मणिपूरमधली परिस्थिती काय होती? मणिपूरमध्ये मैती आणि कुकी हे दोन इथनिक ग्रुप आहेत, वांशिक ग्रुप आहेत, यांच्यामधला वाद आहे. शरदराव ज्यावेळेस असं म्हणतात की इथे मणिपूरसारखी परिस्थिती तयार होईल, तर इथे काही इथनिक ग्रुप्स आहेत का? इथे वांशिक मतभेद आहेत अशी परिस्थिती आहे का? कुणीही सांगेल की अशी परिस्थिती नाही. महाराष्ट्रामध्ये आरक्षणासंदर्भातले आंदोलन चालू आहे, याचा अर्थ इथे वांशिक मतभेद आहेत असं नाही, पण त्या अँगलने लोकांनी विचार करावा असा काही सूचक इशारा पवारांना द्यायचा आहे का? ह्या बाबतीत महाराष्ट्राने विचार करण्याची गरज आहे. बरं, हाच मुद्दा घेऊन ज्यावेळेस संजय राऊत असं म्हणतात की देवेंद्रजी अनितिमान आहेत आणि माझ्यावर आणि म्हणजे आमच्यावर आणि राहुल गांधींवर हल्ला होऊ शकतो, कोण कशाला हल्ला करणार आहे? म्हणजे संजय राऊतावर तर हल्ला करण्याचं काही कारणच नाही आणि विरोधी पक्षनेते लोकसभेचे त्यांच्यावर हल्ला व्हायचं काही कारण नाही. मग हे सेल्फ कॉन्सन्ट्रेशन करायची जी पद्धत आली आहे काय, ही याच्यामुळे आहे की देवेंद्रजींना टार्गेट करून सुद्धा जनतेच्या मनातलं देवेंद्रजींचं स्थान ह्या लोकांना कमी करता येत नाही आहे. मग देवेंद्रजी ज्या सरकारमध्ये आहेत, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं महायुतीचं जे सरकार आहे, या सरकारनं लोककल्याणकारी केलेले कामं जे आहेत याच्यापासून जनतेचं मन वळवायचं आहे. ते कसं आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे, या संदर्भात सुरुवातीला काय आलं की ही 2-3 महिन्याची योजना चालणार आहे. नंतर काँग्रेसनं सांगितलं याच्यासाठी पैसाच नाही आहे.
आता क्लिअर काय, अर्थसंकल्पामध्ये ह्या योजनेसाठी बजेटरी प्रोव्हिजन आहे, अर्थसंकल्पीय तरतूद आहे. स्वतः अर्थमंत्र्यांनी सांगितलं, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्यामुळे क्लिअर कट याच्यामध्ये संशयाचं काही कारण नाही. काँग्रेसनं असे अर्ज भरून घ्यायला तयार केली, असे अर्ज भरून घ्यायला तयार केले की ते अपलोडच करायचे नाही आणि मग जनतेमध्ये जाहीर करता येईल की ते देणारच नव्हते तुम्हाला. सगळे प्रकार चालू आहे, लक्षात घ्या. बरं, आता राहुलजी असं म्हणताय की माझ्यावर ईडीची रेड पडणार आहे, मुळामध्ये यांचं चक्रव्यूहचं भाषण आणि यांना जो जातीचा मुद्दा, जातीय गणनेचा मुद्दा केला, त्याच्यामध्ये अनुराग ठाकूर काहीच बोलले नव्हते. जातीय जनगणना जर करायची असेल तर कुणालाही जात विचारल्याशिवाय ती कशी करता येणार, एवढाच अनुराग ठाकूरांनी मुद्दा काढला. त्यावरती आंदोलन करायचा काँग्रेसने प्रयत्न केला. म्हणजे मुद्दा तुम्हीच काढताय आणि आंदोलन तुम्हीच करताय. ज्या ज्या वेळेला काँग्रेसला असं लक्षात येत आहे की आपण आता 100ही गाठत नाहीयेत खासदारकीला, त्यावेळेस सगळं कॉन्सन्ट्रेशन आपल्यावर करण्यासाठी ही काँग्रेसची सगळी इकोसिस्टीम आहे जी आता ॲक्टिव्हेट झाली आहे. कुठल्या कामाकडे दुर्लक्ष होत आहे? महाराष्ट्रासाठी मी तुम्हाला सांगतो, आपले कौशल्य विकास मंत्री आहेत मंगल प्रभात लोढा, उत्कृष्ट काम करतायत. महाराष्ट्रभर 511 कौशल्य विकास केंद्र आणायचं आहे म्हणून ते जीवाचं रान करतायत. त्याच्यामुळे कौशल्यानं तयार असणारे तरुण निर्माण होतील. राज्याचे शिक्षण मंत्री आहेत दीपकराव केसरकर, ते जर्मनीतलं एक उडेनबर्ग जे राज्य आहे तिथे कौशल्याने तयार म्हणजे एक्सपर्ट मुलं ज्यांना जर्मन शिकवायची आहे आणि 10,000 मुलांना तिथे रोजगार द्यायचा, त्यांना तिथे नोकऱ्या देण्यात येतील, ह्या कामामध्ये व्यस्त आहे. हे कामं लोकांपर्यंत पोहोचले नाही. हे अशी राळ उठवायची आणि हे काम जनतेपर्यंत पोहोचू द्यायचे नाही. हे यांची जी इकोसिस्टीम आहे, ह्या इकोसिस्टीमकडे आपण लक्ष द्यावं लागेल आणि यांना तोंड द्यावं लागेल. मला फक्त हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. धन्यवाद.